sanjay raut यांच्या बेताल बोलण्याला, अचकट बोलण्याला कंटाळूनच आम्ही भोंगा राऊतांची हास्यजत्रा हा हास्य मालिकेचा एक नवीन प्रवास सुरू केला. अनेकांचं म्हणणं असं आहे की या माणसाला इतकं महत्त्व देऊ नका. खरं तर आम्ही या माणसाला अजिबातच महत्त्व देत नाही, उलट आम्ही यांची बौद्धिक दिवाळखोरी अधिक जाहीरपणे सांगतो. तेव्हा मित्रांनो, भोंगा राऊतांची हास्यजत्रा या मालिकेला भरपूर प्रतिसाद द्या. यांच्या बोलण्याने तुम्हाला कंटाळा येतो ना, वीट येतो ना, आता येणार नाही. तुम्ही मजा घ्या यांची, भरपूर मजा घ्या. यांच्या बेताल बोलण्याला आणि बेताल वागण्याला नेहमीच आपण बोलून उत्तर देण्यापेक्षा काहीतरी वेगळं उत्तर देण्याची गरज होती, म्हणूनच आम्ही हा प्रकार सुरू केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, भोंगा राऊतांची हास्यजत्रा ही मालिका अवश्य बघत चला. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. चला तर आता वेळ न घालवता सुरू करूया आपल्या हास्य मालिकेच्या आजच्या भागाला, म्हणजेच भोंगा राऊतांच्या हास्य जत्रेला.
तुम्हाला तर राजकीय भविष्यकार म्हटलं पाहिजे, कारण तुम्ही 2019 मध्ये म्हटलं होतं की SHIVSENA चाच मुख्यमंत्री होईल आणि झाला.
होय.
अच्छा,
आणि तुम्ही एकटे होतात की जो हा आकडा सांगत होता
यही नहीं, अभी और सुनिए.
30.
की 30 ते 35, 30 ते 35 प्रत्येक पत्रकार परिषदेत. कसं काय?
हो, कारण मी सातत्यानं हेच सांगत होतो की
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता आमचे जे विरोधक होते त्यांचं असं म्हणणं होतं की महाविकास आघाडी 10 जागासुद्धा जिंकणार नाहीत. आमच्यातलेच काही लोक होते, आमचे सहकारी सर्व पक्षात, त्यांनाही तो विश्वास वाटत नव्हता की आपण किती जागा जिंकू.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
20 25 20 25. पण मला पूर्ण आत्मविश्वास होता की कमीत कमी 30 जागा आम्ही जिंकू.
कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान हैं.
30 आणि 35 ह्यामध्ये आम्ही राहू. आपण जर आता हा निकाल संपूर्ण पाहिला असेल
नहीं.
तर आमची mumbai तली अमोल कीर्तीकरांची जागा ती जर पकडली किंवा हातकलंगणीची जागा फार थोड्या मताने आम्ही पराभूत झालो.
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं.
या काही जागा जर पाहिल्या तर असं वाटतंय की मी जे आकडा सांगत होतो त्या बरोबर होता.
बहन के टके, तुम तो जीनियस हो.
आणि जर भारतीय जनता पक्षानं हे जे आमची मतं खाण्यासाठी ज्या काही यंत्रणा उभ्या केल्या, ज्याला तुम्ही सुपारी गँग म्हणता, त्या नसत्या तर आम्ही नक्कीच 38 जागा जिंकलो असतो.
जीनियस! तुम्हें पता है तुम जीनियस हो लाल? नहीं उस्ताद, अभी पता चलिया। जीनियस।
पण ठीक आहे, 30चा आकडा हा काय कमी नाही आहे. महाराष्ट्रात 48पैकी 30 जागा जिंकणं हे फार मोठं यश आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आणि ते सुद्धा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये,
अच्छा,
विषम परिस्थितीमध्ये. महाविकास आघाडीतले दोन प्रमुख पक्ष जे आहेत ते पक्ष पूर्णपणे फोडलेले आहेत.
ठीक है.
माणसं पळवून नेली आहेत.
ठीक है.
ती माणसं पळवून आमच्या विरुद्ध उभी केलेली आहेत.
ठीक है, समझ गया.
या दोन्ही पक्षाचं चिन्ह म्हणजे पवार साहेबांचं चिन्ह जे आहे घड्याळ, जे रुजलं आहे 25-30 वर्षापासून, आमचं धनुष्यबाण 40 वर्षापासूनचं, ही चिन्ह आमची आम्ही गमावूनसुद्धा लढलो, कारण ही निवडणूक आमच्या वतीनं लोकांनी लढवली हे मी असं पाहत होतो.
हर महीने खटाखट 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 8,500 रुपए अंदर.
लोकांच्या मनात चीड होती.
हर महिला के खाते में आएंगे 8,500 रुपए महीना, वो भी खटाखट खटाखट खटाखट. 1 लाख रुपए सालाना से महिला बहुत कुछ कर.
तुम्ही भारतीय जनता पक्षाचे लोक किंवा हे शिंदे गट असेल किंवा अजित पवार असेल ते काही म्हणा, बारामतीच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणाल की बारामती हा आमच्या सगळ्यांच्या अस्मितेची लढाई होती, ती काय फक्त शरद पवारांची नव्हती. आणि तुम्ही पाहिलं असेल की सुप्रिया सुळे या 1.5 लाख मताने जिंकतील याची बहुतेक त्यांनाही खात्री नसावी.
गजब बेइज्जती है.
आणि त्या साधारण तेवढ्या मताने जिंकल्यात. लोकांची नस, लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला समजून घेणं गरजेचं असतं.
किस क्लास में तुम पढ़ते हो, नाम बताओ.
हाँ, आदित्य कुमार 6 क्लास में पढ़ते हैं.
6 क्लास में पढ़ते हो, ठीक है. ये बताओ कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है?
अबे साले,
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
अरे सब्जेक्ट विषय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
इंग्लिश.
इंग्लिश अच्छा लगता है? हाँ? अच्छा, इंग्लिश अच्छा लगता है ना?
हाँ.
अच्छा, ये बताओ कि कोई पोयम याद है इंग्लिश का?
यस. हाँ.
कौन पोयम याद है?
55 50 55 का ये.
नीतीश कुमार कौन है?
हाँ, नीतीश कुमार बिहार के मुख्यमंत्री हैं.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. अच्छा, देश के प्रधानमंत्री का नाम क्या है?
नीतीश कुमार. लालू यादव.
लालू यादव.
बड़ा हरामी हो बेटा.
तो
प्रधानमंत्री
मोदी. मोदी.
पूरा नाम बताओ.
मोदी सरकार.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
सर बताए हैं.
प्रधानमंत्री के नाम है मोदी सरकार, नरेंद्र मोदी सरकार.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तेजस्वी यादव को जानते हैं?
हाँ, तेजस्वी यादव.
कौन तेजस्वी यादव को पसंद करते हो?
हाँ, हम पसंद करते हैं.
का है?
हाँ?
का है?
उतना वैल्यू बनाए हैं मेरा मोहल्ला में.
हाँ हाँ, क्या किए मोहल्ला में?
मोहल्ला में बहुत काम कर रहा है.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा.
पूछिए ना हमको.
तुमसे अब नहीं पूछेंगे.
आणि भविष्यामध्ये सुद्धा किंवा त्याच्या आधीसुद्धा या देशातलं राजकारण हे लोकांनी वळवलेलं आहे. तुम्ही किती भाषणं करा, तुम्ही किती मोठ्या सभा करा,
देशाचा चेहरा कसा पाहिजे एक प्रश्न मनाला विचारा, एक क्षणभर धरून चला. सगळे म्हणतात ना मोदी म्हणजे कोण आहेत, मोदी म्हणजे काय आहेत ना, मोदी समोर बसलेले आहेत. पण जर का नरेंद्र मोदी एक पर्याय म्हणून बाजूला ठेवा, तुम्ही दुसरा पर्याय देताय? एक तरी लायक चेहरा काँग्रेसकडे आहे जो पंतप्रधान पदाची खुर्ची नवे मान मरातब आणि जबाबदारी सांभाळू शकेल असं देताय? कोणी राहिलेलं नाहीये, सगळे बरबटलेले आहेत. कोण कोळशात बरबटले आहेत, कोण टूजी मध्ये बरबटलेत, कोण कशात बरबटलेत, सगळं बरबटलेलं. तुम्ही नरेंद्रभाईंना मत देत नाही आहात, तुमच्या भवितव्याला मत देत आहात.
लोकांचा प्रतिसाद तुम्हाला जरी समोर दिसला तरी प्रत्यक्ष लोक मतदानाला उतरताना वेगळा विचार करतात.
1 लाख रुपए हिंदुस्तान के सबसे गरीब महिलाओं के बैंक अकाउंट के अंदर हर महीने टकाटक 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 टक. इसको कहते हैं विकास.
संजय राऊत जाहीरपणे सांगतात की आम्ही मतदारांची नस ओळखली होती. नस ओळखली म्हणजे काय? महिलांच्या बँक अकाउंटमध्ये दर महिन्याला 8,500 रुपये खटाखट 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 येणार. यांनी मतदारांची नस ओळखली म्हणजे काय? तर मराठा कुणबीमध्ये भांडणं लावायची, धनगर मराठा भांडणं लावायची, ओबीसी मराठा भांडणं लावायची, मराठा ब्राह्मण भांडणं लावायची, जातीपातीमध्ये खेळायचं, जातीपातीमध्ये विष कालवायचं आणि मतं गोळा करायची, ही यांची घाणेरडी नीती. महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये एकूण जेवढी मतं पडलेली आहेत त्याच्या अगदी 0.75% मतं कमी महायुतीला पडलेली आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की महायुतीला अजूनही मतदारांचा कौल आहे. राहुल गांधींसकट अख्ख्या विरोधी पक्षानं केलेली खटाखट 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 आता त्यांच्यात चांगलीच सटासट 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 अंगलट आलेली आहे. कारण सुप्रीम कोर्टामध्ये या खटाखटच्या विरोधामध्ये याचिका दाखल झालेली आहे. निवडणूक आयोगाला आदेश देण्यात आलेले आहेत चौकशीचे. त्या प्रकरणाचं पुढे भविष्यामध्ये काही होवो अथवा ना होवो, मात्र खटाखटच्या नादी लागून ज्या मतदारांनी यांना मतदान केलं किमान त्यांचे डोळे उघडले एवढं पुरेसं आहे. कदाचित असंही होण्याची शक्यता आहे की विधानसभेमध्ये यांची ही फसवी खटाखट यांना रटारट रट्टे सुद्धा देऊ शकते. अनेकांचं म्हणणं असं आहे की या माणसाचं थोबाड दाखवत जाऊ नका हो. अहो, आम्हाला सुद्धा याचं तोंड बघायला अजिबात आवडत नाही. मात्र उद्धव ठाकरेंचा हा घरगडी आणि उद्धव ठाकरे शरद पवार हे जो खोटा नरेटिव्ह पसरवत आहेत ना, तो उघडा पाडणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्हाला असे व्हिडिओ बनवावे लागतात. ही सगळी मंडळी जर खोट्या गोष्टी पसरवत असतील तर खऱ्या गोष्टी लोकांसमोर आणणं हे आम्ही आमचं नैतिक कर्तव्य समजतो. तेव्हा आमच्या या कामाला तुमची साथ देखील तितकीच गरजेची आहे मित्रांनो. म्हणूनच अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक सुद्धा दिलेली आहे. लिंकला ओपन करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या लोकांचा खोटा नरेटिव्ह उघडा पाडणे ही आता काळाची गरज झालेली आहे आणि त्यासाठी आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की आमचे हे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला शेअर करायचे आहेत. भोंगा राऊतांची हास्य जत्रा याचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. या भोंग्यासाठी दोन शब्द लिहायचे असतील तर लगेच लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची आतुरतेनं वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स, राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.